हळदीतल्या पानाच्या नुसत्या पातोळ्या जरी म्हटलं ना आणि या पातोळ्या केल्यात ना थोड्याशा वेगळ्या बनवल्यात मी. आणि इथं ना अगदी पारंपरिक पद्धत वापरली आहे. आपण बऱ्याचदा पातोळ्या हे पाण्यामध्ये बनवतो पीठ मिक्स करून, पण ह्या पातोळ्या बघा अगदी लुसलुशीत अशा होतात. वरचा फ्लेवर इतका सुंदर येतो ना या पातोळ्यांना. आणि माझ्याकडून एक चूक काय झाली, माझा कॅमेरा आहे ना छोटा आहे, त्याच्यामुळे आहे ना ज्या वेळेस मी दाखवत होते तर त्यावेळेस थोडीशी गडबड उडाली माझी आणि पातोळ्या आहेत ना मी थोड्याशा गरम गरम काढल्या, कारण वास इतका सुंदर सुटला होता या पातोळ्यांचा आणि खरंच खूप छान झाल्या. namaskar, mejwani Jevnachi यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणार आहे मी जशी आजी पणजी आपली पातोळ्या बनवायची पंचमीसाठी अगदी तशाच बनवणार आहे. तर त्यासाठी नाही तर मी नारळ फोडून घेतलाय. आता पूर्ण लॉंग प्रोसेस मी तुम्हाला दाखवत नाही बसली. नारळ फोडून घेतला, पाणी सेपरेट काढलं आणि नारळ आहे ना, नारळाचं जे बाहेरचं आवरण आहे ना काळ काळसर, ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि नारळ चांगला किसून घ्यायचा आहे. तर काय झालेलं, लाईटसुद्धा गेली म्हणून म्हटलं डायरेक्ट किसणीने किसून घ्यावं. आणि इथं बघा गूळसुद्धा मी किसून घेतलाय आणि गूळ किसायची ना अगदी सोपी पद्धत दाखवली. बऱ्याचदा अगदी आपल्याकडे छोट्या छोट्या गुळाच्या खडे असतात आणि ते किसत असताना हाताला थोडंसं लागलं जातं. मग मी काय केले, गुळाचा खडा डायरेक्ट प्लेटमध्ये ठेवलाय आणि त्यावर आहे ना किसनी घासून घेतली. त्याच्यामुळे आहे ना गूळ किसायला सुद्धा अगदी मला पटकन झालं आणि लाईट नसल्यामुळे थोडासा माझा गोंधळ उडाला. त्याच्यामुळे तुम्हाला जर कुठली स्टेप नाही ना कळाली तर मला कमेंट करून सांगा की मला ही स्टेप नाही कळाली, या स्टेपला तुम्ही काय वापरलं होतं ते. तर इथं आता बघा मला पीठ बनवायचं तर त्यासाठी कढई ठेवली, त्यामध्ये ना एक वाटी दूध घातले आणि जेवढं वाटी दूध घेतलं होतं ना तेवढंच वाटी पाणी घालायचे. वरचं आवरण बनवतोय त्यासाठी ना थोडीशी साखर घालायची आणि तुपाची एक चमचा धार घातलेली. इथं तुम्ही आहे ना केसर सुद्धा घालू शकता, पण मला आहे ना अगदी माझी आजी बनवायची ना सेम तशाच पातोळ्या बनवायच्या होत्या या पंचमीसाठी. म्हणून मी काय केलं, जसं ती वापरायची ना प्रमाण अगदी सेम तसंच घेतलेले. इथं एक वाटी ना पिठी घेतली आहे तांदळाची आणि ही आहे ना बासमती तांदळाची पिठी घेतली, याने आहे ना सुगंध पातोळ्यांना चांगला येतो. जर तुम्हाला वरच्या आवरणाला थोडासा सुगंध जर हवा असेल ना तर थोडीशी वेलची पूडसुद्धा घालू शकता, काही हरकत नाहीये. आता याची ना मी उकड काढून घेणार आहे. तर उकड काढत असताना बघा जे बेलणं असतं ना लाटणं, त्याने चांगलं हे पीठ वैरून घेतले. आणि आपण बऱ्याचदा काय करतो की पातोळ्याचं पीठ उकड काढत असताना एकदाच एक उकड काढली की आपण दुसरी उकड काढत नाही, पण तुम्ही आहे ना अशी दुसरी उकड सुद्धा काढून बघा. मी इथं दोन उकड काढ काढून घेतली, म्हणजे दोन वेळा वाफ देऊन घेतली या पिठाला. त्याच्यामुळे आहे ना पीठ मळताना जास्त टेन्शन येत नाही आणि चांगलं बघा पीठ जेवढं मी पाण्याचं प्रमाण घेतलं होतं ना, दुधाचं प्रमाण घेतलं होतं, त्यामध्ये आहे ना पीठ चांगलं भिजलं गेलेलं आहे. अजिबात कुठंही आहे ना कोरडसर लागत नाही आणि तसंही पीठ आपण नंतर परातीमध्ये मळून घेतोच, म्हणून आहे ना मी इथं चांगलं पीठ शिजवून घेतलं ना तर पातोळ्यांना बघा अगदी चिरा जात नाहीत. पण असं जर पीठ तुम्ही जर करत नसाल ना तर तुम्ही अशी आहे ना आजीची माझ्या पद्धत एकदा वापरून बघा. आता इथं एक परात घेतली पितळेची आणि आपण जी वाफ काढली होती ती वाफ पीठ आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचंय. आता इथं आहे ना पीठ थोडंसं गरम आहे म्हणून मी लगेच काय हात लावणार नाही. तर एक ग्लास घेतलाय, ग्लासला थोडंसं तूप लावलंय आणि या पिठाने ग्लासने ना आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचंय, जेणेकरून एक्स्ट्रा काही गाठी असतील ना ह्याच्यामध्ये ती निघून जाईल आणि पिठाला सुद्धा चांगली चकाकी येते आणि चिकट सुद्धा पणा चांगला येतो असं ग्लासनी मळून घेतलं तर. आता हे पीठ आहे ना मी चांगलं तूप लावून लावून मळून घेणार आहे आणि जितका तुपाचा हात तुम्ही जास्त लावाल ना याला, म्हणजे आता मी इथं बघा एकच चमचा तुपाचा वापर केलेला आहे तरी सुद्धा आहे ना पीठ चांगलं असं मळता आलेलं आहे मला आणि थोडंसं कोमट आहे बघा हे पीठ. कोमट असतानाच पीठ चांगलं मळून घ्यायचं. पीठ अगदीच थंड होऊ नये ना त्यासाठी एक सुती कापड ठेवलंय मी याच्यावर, वल्ल वगैरे केलं नव्हतं, सुकच होतं. इथं पॅन ठेवलाय आणि जे आपण किसलेलं खोबरं होतं ते आपल्याला पॅनवर अगदी हलकंसं भाजून घ्यायचंय. खूप झटपट होती होतात हे पातोळे आणि मला तिच्या पा हातच्या पातोळ्या एवढ्या आवडायच्या ना, मी मोदकापेक्षा ना तिच्या हातच्या अशा पातोळ्याच जास्त सणाला खायचे. आणि इथं बघा आता गुळाचं प्रमाण जर सांगायचं झालं ना तर इथं एक वाटी वल्ल खोबरं होतं, मग त्यासाठी आहे ना इथं त्याच्याच बरोबर आहे ना म्हणजे अगदी अर्ध्याला थोडासा कमी गूळ घेतला. गूळ सुद्धा अगदी जास्त घ्यायचा नाही आणि माझा आहे ना थोडासा चिकट गूळ होता आणि चिकट गूळ जो असतो ना तो गोडीला खूप जास्त असतो बघा इतर गुळापेक्षा आपल्या. आणि हे मिश्रण आहे ना चांगलं गुळामध्ये शिजवून घ्यायचंय आणि गूळ किसून घेतला ना तर जो गूळ आहे ना मेल्ट व्हायला अगदी कमी प्रोसेस लागते. आता माझी आजी जशी करायची, आपण बऱ्याचदा काय करतो वेलची पावडर घालतो, तर ती काय करायची सालीसकट वेलची घालायची, त्याच्यामुळे काय होतं वेलचीचा जो वरचा फ्लेवर आहे ना तो सुद्धा चांगला उतरतो. म्हणून मी काय केले अगदी सेम तिच्याच पद्धतीवर केल्यात ह्या पातोळ्या. आता वेलची घातली आणि इथं आहे ना जायफळा जायफळ मी डायरेक्ट किसून घालणार आहे. जायफळाची पूड तुम्ही घालू शकता, पण असं ताजं ताजं आहे ना जायफळ किसून घातलं ना तर त्याची टेस्ट खूप छान लागते बघा. तर इथं मी एक चमचा सुंठ पावडर टाकली आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. सुंठ पावडर, वेलची आणि जायफळ कॉम्बिनेशन आहे ना गुळामध्ये खूप छान लागतं. आणि याची टेस्ट वाढण्यासाठी आहे ना दोन दाणे मिठाचे घातलेले आहेत. तर आपण कुठलाही बघा गोडाचा पदार्थ बनवतो त्याचा गोडवा जास्त वाढवण्यासाठी ना दोन दाणे मिठाचे अवश्य घातले पाहिजेत. आता हे बघा मिश्रण चांगलं कोरडं झालंय. आता हे मिश्रण एका साईडला डिशमध्ये काढून घेतलं आणि इथं बघा मी ताजे ताजे आहेत ना हळदीची पानं शेतातून आणलेत आणि ताज्या ताज्या पानांचा आहे ना वास इतका सुंदर येतो ना आपण ज्यावेळेस पातोळे बनवतो त्यावेळेस. आता ही पानं थोडीशी मोठी मोठी आहेत आणि पाऊस पडल्यामुळे काय झालं पानं सुद्धा छान मोठी मोठी मिळाली मला. तर याचा जो देठ होता ना तो थोडासा कडक होता म्हणून मी काढून घेणार आहे. आणि एका पानाची आहे ना मी दोन भाग केलेले आहेत. तर तुम्हाला जितक्या मोठ्या छोट्या पातोळ्या हव्या असतील ना त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. आणि इथं चीर मारून बघा चांगले दोन आकार काढून घेतलेले आहेत मी, त्यातला एक आकार मी साईडला ठेवून देणार आहे. तर तुम्ही असे हळदीतले पातोळे कधी ट्राय केलेत का? तर बऱ्याचदा बघा काही ठिकाणी केळीच्या पानावर सुद्धा बनवले जातात, पण हळदीच्या पानाची जी चव आहे ना ती दुसऱ्या कशालाच नाहीये. आणि असे तुक पानांचे तुकडे करून घेतलेत. आता यातला आहे ना आपल्याला लिंबापेक्षा थोडासा मोठा किंवा छोटा कोण कसाही तुम्ही गोळा घेऊ शकता, तुम्हाला जितपत पातोळी छोटी मोठी हवी असेल त्याप्रमाणे. आता इथं जे पान हळदीचं होतं ना त्याला थोडासा तुपाचा हात लावून घेतलाय मी. आणि इथं बघा मी पातोळे ना दोन प्रकारे कसे बनवू शकतो आपण ते दाखवलेले आहेत. तर हातावर सुद्धा असे तुम्ही थापून घेऊ शकता, पण ज्यांना कुणाला जर हाताला हातावर थापलेले कळ येत नसेल हातावर थापून तर त्यांच्यासाठी ना दुसरी स्टेप सुद्धा आहे बघा. आणि इथं आहे ना थापत असताना आपल्याला कळतं बघा की कडा जाड आहेत किंवा पातळ आहेत. मध्ये जास्त जर आपण थापले ना तर कडा जाड होतात, तर त्यासाठी आहे ना पूर्ण बाजूनी आहे ना चांगलं असं हाताने थापून घ्यायचं मस्त. इतकं जितकं तुम्ही पातळसर थापून घ्याल ना तितके हे पीठ चांगलं पसरलं जातं, कारण याची आपण दोन वेळा उकड काढून घेतलेली आहे म्हणून. आता यामध्ये ना भरपूर सारण घालायचंय आणि यामध्ये ना सारण सुद्धा बघा खूप जास्त बसतं असे उकड काढून घेतल्यानंतर. नाहीतर मग काय होतं आपण एकदा उकड काढली ना तर पातोळ्या आपण ला थापत असताना त्याला चिरा जातात आणि तांदळाचं पीठ आहे त्याला चीर पडतेच पडते आणि पातोळ्यात म्हटलं त्याला चिरा पडतात. चिरांशिवाय पातोळ्या खायला मजा नसते. आणि ह्याला बघा चांगला पानांचा आकार आलेला आहे. तर तुम्ही आहे ना याची मुरड सुद्धा घालू शकता किंवा ज्यांना मुरड घालता घालता येत नाही तर त्यांनी आहे ना अशा जे दोन्ही टोक आहेत ना ते व्यवस्थित अशी बोटाने चिमटून घ्यायची. आणि जर तुम्हाला असं जरी जमत नसेल ना तर केळीच्या पानावर आहे ना तुम्ही पातोळी डायरेक्ट लाटून सुद्धा घेऊ शकता.
ती सुद्धा अगदी खूप इझी पद्धत आहे. आता ती जर प्रोसेस मला दाखवायची होती पण व्हिडिओ पूर्ण लॉंग होतो, म्हणून मग मला सगळ्यांच्या कमेंट असे असतात की मॅडम व्हिडिओ थोडासा शॉर्ट बनवा, म्हणून मग काय केलं तो ती प्रोसेस मी दाखवली नाही. आणि आपण जशी कानवल्याला मुरड घालून घेतो ना तशी मुरड घालून घ्यायची या पातोळ्यांना, खूप छान होतात आणि करायला सुद्धा अगदी इझी पडतात बघा. ज्यांना कोणाला पातोळ्या बनवायला अगदी टेन्शन येत असेल ना तर त्यांनी आहे ना असे अगदी झटपट होणारे पातोळे बनवू शकता. इथं एक आहे ना मी चाळण घेतली आणि या चाळणीवर सगळ्या पातोळ्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही इडलीचा स्टीमर असतो ना त्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. फक्त दहा मिनिटं आपल्याला ह्या पातोळ्या चांगल्या उकडून घ्यायच्यात आणि दहा मिनिटांमध्ये ना मस्त अशा पातोळ्या उकडून होतात, वाफ होती. आता मला थोडीशी गडबड होती म्हणून मी काय केलं, गरम गरमच पातोळ्या बघा काढायला घेतल्या. पण मी जर थंड करून जर काढल्या असत्या ना तर याला बघा काढत असताना आहे ना थोडंसं पीठ चिकटलं गेलं, कारण माझी थोडीशी गडबड उडाली आणि काय झालेलं लाईटसुद्धा नव्हती, म्हणून जितकं माझ्या म्हणतात ना जितकं माझ्याच्यानी होत होतं तेवढं केलं. आणि तुम्हाला जर आहे ना यातलं काही जर कळलं नाही की ह्यातली ही स्टेप काय नाही किंवा ह्या स्टेपला तुम्ही काय घातलं तर मला आहे ना कमेंट करून नक्की कळवा. पण ह्या पातोळ्या तुम्ही बघू शकता अगदी लुसलुशीत अशा पातोळ्या झाल्यात आणि माझी आजी जशी बनवायची ना आणि सेम तिच्यासारख्याच मी बनवल्यात. मला पहिल्यांदा मी अशा पातोळ्या बनवल्या ना मला खूप म्हणजे मनाला आतून आनंद झाल्यासारखा वाटला, कारण मी अशा पातोळ्या ना या अगोदर बनवल्या नव्हत्या, पण पहिल्याच फेरीमध्ये पहिल्याच पहिल्यांदाच करताना आहे ना पातोळ्या खूप छान झाल्या. तर एकदा तुम्ही ना अशा पातोळ्या करून बघा, आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि ना यावर आहे ना मस्त अशी तुपाची धार सोडायची, साजूक तुपाची, आणि याचा आस्वाद घ्यायचा. आणि नागपंचमीसाठी आहे ना गावाकडे तरी असाच नैवेद्य दाखवतात. तुम्ही सुद्धा या पंचमीला करा आणि कमेंटमध्ये.